खरं तर आपल्याकडं मधुमेह तपासणी पहिल्यापासूनच होते, सध्या पण होत आहे आणि इथून पुढे पण सुरू राहणार आहे, त्याची काय आपल्याला अ, अडचण नाही. तर अ, आपल्याकडे एक वेगळं डिपार्टमेंट आहे एन सी डी नावाचं. एन सी डी म्हणजे असंसर्गजन्य रोग. ज्या आजारापासून आपल्याला संसर्ग होत नाही अशा आजाराला आपण असंसर्गजन्य रोग म्हणतो. तर ते असंसर्गजन्य रोग कोणते कोणते आहेत? तर पाच आहेत. आपल्या दवाखान्यामध्ये पाच आजार वेगळे आहेत असंसर्गजन्य. कोणते कोणते? पहिला आहे बीपी. बीपी तुम्हाला माहिती आहे, मीठ जास्त खाल्ल्यामुळं, खारट जास्त खाल्ल्यामुळं, तेलकट जास्त खाल्ल्यामुळं आपल्याला बीपीचं लक्षण प्रत्येक घरामध्ये.
नमस्कार. भूक लागली दिसतंय? नाही लागली? मला तर लागली. पावणे दोन झाले, पावणे किती, पाऊण वाजायला लागलाय, बरोबर आहे. तर आपण थोडक्यात मधुमेह म्हणजे काय, आता इथे सगळ्यांना माहिती आहे मधुमेह म्हणजे साखर, बरोबर आहे, माहिती आहे सगळ्यांना. आता दोन तीन माझ्याकडे पेशंट पण आहेत साखरेचे, बरोबर आहे की नाही. आणि सांगायचा मुद्दा असा की प्रत्येक दहा पैकी तीन माणसांना साखर आहे. किती म्हणजे आजूबाजूला तुम्ही बघितलं तर दहा लोक असले तर त्यापैकी किती लोकांना साखर आहे? तीन. त्याच्यापैकी दोन लोक असे आहेत ज्यांना डायबिटीज पुढच्या तीन ते पाच वर्षात होणार आहे. काय होणार आहे? डायबिटीज होणार. आता ज्यांना झालंय त्यांना आम्ही ट्रीटमेंट देतोय, ज्यांना झालंय त्यांना आम्ही ट्रीटमेंट देतोय. पण आजच्या दिवशी आपल्याला महत्व काय आहे, ज्यांना झालं नाही, ज्यांना साखर झाली नाही त्यांना कृपया डायबिटीज होऊ देऊ नये. मग याचं पहिलं लक्षण काय आहे? आपण ज्याला म्हणतो जे समृद्ध आहे, समृद्ध म्हणजे काय, ज्याला ढेरी आली आहे साहेब, ज्याला ज्याला ढेरी आहे, खाते पिते घर का, त्यांनी पहिल्यांदा काळजी घेतली पाहिजे. काय केली पाहिजे? हा, मग आज जाऊन प्रत्येक जण आरशासमोर उभे राहा आणि आपलं पोट जर पुढं असं येत असेल तर समजा पुढच्या दोन ते पाच वर्षात आपल्याला साखर होणार आहे. आजपासून ती काळजी घेतली पाहिजे. त्याच्यावर गोळ्या आहेत, इंजेक्शन आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण केमिकल खाण्यात अर्थ नाही. आजपासून आपल्याला जीवनशैलीमध्ये आपल्याला बदल करणं आवश्यक आहे. मग काय करायचं बाबा आपल्याला? फार मोठ्या गोष्टी काही करायच्या नाही, सोप्या गोष्टी सांगतो, बरोबर आहे. आपल्याला साखर होऊ द्यायची आहे का? नाही. आपल्याला पोट जाड होऊ द्यायचंय का? नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचंय? खाण्यापिण्यामध्ये थोडेसे बदल करायचे. म्हणजे काय करायचंय, आजपासून घरी गेल्यानंतर आपल्या सुनेला, आपल्या नवऱ्याला, आपल्या पोराला, आपल्या शेजारच्याला, प्रत्येकाला एक गोष्ट सांगायची आहे की आपण जे काही आपलं जेवण करतोय, पोळी खाताय, भात खाताय, भाकरी खाताय, त्याचा तीस टक्के एरिया किंवा जो भाग आहे तो देशाला देऊन टाकायचा. काय करायचं आहे म्हणजे आपल्याला तेवढं खायचं नाही. आजपासून जर दोन चपात्या खात असाल तर किती चपाती खायची आहे?
दीडच खायची आहे. एक भाकरी खाताय तर किती खायची आहे? तीन सतकोर. पंचवीस टक्के एरिया सरकारला देऊन टाकायचा आहे. नको म्हणायचं, टॅक्स दिल्यासारखं देऊन टाकायचं आपण त्याला, बरोबर आहे? तुम्ही म्हणता सर मग पोट कसं भरेल, आम्ही तर एवढं मेहनत करतो, आम्ही तर एवढं काम करतो, मग हा राहिलेला पंचवीस टक्के एरिया आपल्याला काकडी, गाजर, टोमॅटो, फळं हे घालून भरवायचा. म्हणजे सांगायचं गोष्ट अशी की आपल्याला कमी काय करायचं आहे, भात, भाकरी आणि चपाती. तुम्ही म्हणता सर मी पिवळी खातो, तुम्ही पिवळी खा, निळी खा, काळी खा, शेवटी प्रत्येक जण
देवगुणी माणूस.
काय झाले?